राजधानी कृषी व पशुपक्षी प्रदर्शन सातारा याचं उद्घाटन नुकतंच माननीय श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते झालेलं आहे आणि ते आता या कार्यक्रमासाठी स्टेजवर आलेले आहेत. मी नगराध्यक्षा मान्य सौ माधवी कदम, उपाध्यक्ष राजू भोसले, त्याचबरोबर या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्टेजवर उपस्थित राहत आहेत. आपल्याला अतिशय सांगण्यास आनंद होतो की आपल्याला माहिती आहे की शेतकरी हा आपला देशाचा कणा आहे आणि ह्या शेतकऱ्यासाठी विविध काम करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शिवाजी महाराजांच्या कालावधीपासून शेतकऱ्याला दिलेलं स्थान आणि शिवाजी महाराजांच्या कालावधी ठिकाणी भरवलं जाणार आहे. आज जर आपण बघितलं तर या प्रदर्शनामध्ये सेंद्रिय खतांपासून सगळ्या विविध स्वरूपाचे स्टॉल्स आहेत आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या दिवशी या चार दिवसामध्ये वेगवेगळी व्याख्यान सोमनाथ शेटे उपस्थित आहेत. सोमनाथ शेटे कुठे आहेत त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. मी माननीय श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले आणि इतरांना विनंती करतो की आपण शिवाजी महाराज या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. माननीय राजमाता कल्पनाराजे भोसले या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, त्याचबरोबर माननीय श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले पुतळ्याला हार घालून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दीप प्रज्वलन सुद्धा करावं अशी मी विनंती करत आहे. माननीय राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले यांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं.
satara चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सतरा या कालावधीत हे चालणारे प्रदर्शन, याचं उद्घाटन या ठिकाणी झालं. सर्व मान्यवरांचं मी स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. त्यांच्या उपस्थितीमुळे हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पार पाडू शकलो. ह्या प्रदर्शनाचं हे पहिलंच वर्ष राजधानी कृषी प्रदर्शन माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रदर्शनाची पहिली श्रृंखला आपण यावर्षी साताऱ्यामध्ये घेत आहोत. पहिलंच प्रदर्शन असून सुद्धा आपण हे दोनशेहून अधिक स्टॉल्स या प्रदर्शनामध्ये आपण मांडणी करू शकलो. अतिशय कमी कालावधी आपणास मिळाला तरीसुद्धा आपण चांगल्या रीतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. दरवर्षी आपण भरवण्याचा सर्वांचा मानस आहे. या प्रदर्शनाला कॅशलेस प्रदर्शन म्हणून पण आपण डिक्लेअर करतोय. या नोटाबंदीच्या कालावधीमध्ये सर्व ग्राहकांना वेगवेगळ्या पेटीएम किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डच्या माध्यमातून सुद्धा या प्रदर्शनामध्ये खरेदी विक्री करता येईल. आणि याच प्रदर्शनात आपण या ठिकाणी कडधान्य आणि तांदूळ महोत्सव याचाही समावेश आपण केलेला आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांना शेतीमाल विक्रीसाठी आम्ही उत्स्फूर्त त्यांना प्रतिसाद दिला आहे, परंतु अजूनही काही शेतकरी कमी पडत आहेत. आम्ही त्यांच्यासाठी वेगळं दालन उभारण्याची आमची मानसिकता आहे की सर्व शेतकरी बांधवांना त्यांचा शेतीमाल या ठिकाणी त्यांच्या रिटेल किमतीमध्ये ग्राहकांना विक्री करता यावा यासाठी शेतकरी बाजार ही सुद्धा संकल्पना आपण मांडतोय. याची सुरुवात आपण छोट्या प्रमाणात यावर्षी केली आहे. पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात त्याचं दालन आपण या ठिकाणी उभारू. आणि स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या वतीनं आणि युवराज श्रीमंत छत्रपती वीर प्रतापसिंह राजे प्रतिष्ठान सातारा या ठिकाणी या स्मार्ट एक्सपो ग्रुपच्या वतीनं हे या दोन हजार सतरा सोळा सतरामधलं एक सात आठवं प्रदर्शन आपण कृषी प्रदर्शन महाराष्ट्रात भरवतोय. पुसेगावमध्ये मागच्या वेळी जे प्रदर्शन भरलं होतं त्या ठिकाणी तुमचे या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते जाधव या आम्हाला भेटले. त्यांनी नगराध्यक्ष मॅडम यांच्याशी आमच्या दोन ते तीन वेळा त्यांच्या संकल्पनेतून प्रेरणेतून हे प्रदर्शन आपण या ठिकाणी भरवतोय. सर्वांच्या आशीर्वाद आणि ताकदी सपोर्टमुळं हे प्रदर्शन चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल असं मी आशा व्यक्त करतो. आणि सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, त्यांनी या प्रदर्शनात सहभाग दिल्याबद्दल धन्यवाद.
यानंतर इंद्रजित कदम यांना विनंती करतो, आपण माननीय श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांचं.
उपनगराध्यक्ष राजू भोसले
हां सर नमस्कार. हां, जिल्हा परिषदला आहे. वाड्यात आहे, वाड्यात आहे. त्यांनी साहेब आणि आहे साहेब वाड्यात आहे का? मला आता मी नाही तिकडे जाणार. कार्यक्रम मी बघून तुम्हाला फोन करतो. हां.
यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि
नमस्कार. राजधानी कृषी व पशुपक्षी प्रदर्शन सातारा या ठिकाणी युवराज श्रीमंत छत्रपती वीर प्रतापसिंह राजे प्रतिष्ठान साताराच्या वतीने आमचे नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भरवले आहे. दरवर्षी आम्ही असेच ह्याच कालावधीत हे असेच प्रदर्शन भरत राहणार भरवत राहणार आहोत. आपणास माहिती आहे की शिवाजी महाराजांच्या काळात सैनिक आणि शेतकरी बहुतेक तेच असायचे. सर्व मावळे शेतीचा उपयोग उद्योग करून संरक्षणातही भाग सहभागी होत असत. त्याचप्रमाणे सध्या भारत सातारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त होणारे आहे. या प्रदर्शनामध्ये शेतीविषयक पुस्तके, शेती कशी करावी यासाठी व्याख्याने, अवजारे, सेंद्रिय खते तसेच विविध शेती उपयोगी साधने शेतकऱ्यांच्यासाठी बघण्यास उपलब्ध होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांनी पशुपालन करावे यासाठीही मार्गदर्शन होणार आहे आणि हे आम्ही सातत्याने करणार आहोत. आम्हाला खात्री आहे या प्रदर्शनाचा उपयोग सामान्यातील सामान्य शेतकऱ्याला सुद्धा होईल. उदाहरणच द्यायचे झाले तर आज नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात द्राक्षाची निर्यात नियोजनपूर्वक हो होत आहे आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांनाही त्यातला झालेला आहे. वीस फेब्रुवारीपर्यंत मागील वर्षी चोवीस हजार टन द्राक्षे निर्यात झाली होती, तर त्याच प्रम त्याच त्याच वेळी ह्या वर्षी साधारणपणे तीस हजार टन द्राक्षे निर्यात झाली आहे, म्हणजे सहा हजार टन निर्यात वाढली आहे. एकूण लागवड क्षेत्र त्रेचाळीस हजार एकर आहे आणि सुमारे सव्वीस हजार शेतकरी ह्या द्राक्ष शेती करत आहेत. या उलट माग मागील वर्षी तूर डाळीचे भाव गगनाला भिडले होते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांनी तूर डाळ लागवडीसाठी आवाहन केले होते. आज तूर डाळ लागवड एवढी झाली आहे की त्यासाठी लागणारे बारदानही कमी पडत आहे आणि तूर डाळीचे भाव उतरतच चालले आहेत. तूर डाळ पिकवणारा शेतकरी अडचणीत आलाय. या प्रदर्शनातून मागच्या माध्यमातून आम्ही तंत्रज्ञान, योग्य बाजारपेठ, शेतीचे ज्ञान या सर्व बाबीवर लक्ष केंद्रित करणार असून आम्हाला खात्री आहे याचा उपयोग सर्व शेतकऱ्यांना नक्की होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौ माधवी कदम यांनी शेतीची बद्दलची माहिती या ठिकाणी दिली आणि आपण काय करणार आहोत याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मी या ठिकाणी कल्पनाजी भोसले यांना विनंती करतो की आपण सुद्धा या प्रदर्शनाच्या निमित्त आपलं मनोगत व्यक्त.
सर्वात प्रथम आमच्या शहराच्या अध्यक्ष माधवी कदम, त्याचप्रमाणे शिरीष चिटणीस आणि हा जो यंग ग्रुप आहे ज्यांनी एवढ्या धडाडीने हे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे त्यांचं मी अभिनंदन करते, त्याचप्रमाणे त्यांचं कौतुकही करते, कारण की असले एक्झिबिशन्स होणं अ-, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यांना खूप काय माहिती मिळते. नवीन नवीन फर्टिलायझर्स जे ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स आहेत ते देखील आता बाजारपेठेत आलेले आहेत आणि ह्या प्रदर्शनाच्यामुळे त्यांना माहिती मिळते, त्यांना हे कुठे मिळतं हे ते देखील त्यांना अवेलेबल केलं जातं. तेव्हा अश-, आणि केमिकल कमीत कमी कसे वा-, वाप-, वापरायला पाहिजे आणि ते वापरल्याने आपले उत्पन्न चांगलं होतं ऑर्गॅनिक ह्याने. तर ऑर्गॅनिकचं महत्त्व इकडे आता सध्या सगळीकडे पटवून सांगितलं जातं आहे आणि चांगले रिझल्ट्सही मिळतात. केमिकल ह्याच्यामुळे अनेक आजार कॅन्सरसारखे व्हायला लागलेले आहेत. किडनी स्टोन आपल्याला सगळीकडे ऐकायला मिळतो. अनेक व्याधी ह्या केमिकल्सनी सुरू होतात, हेल्थ प्रॉब्लेम्स वगैरे. तेव्हा असे हे एक्झिबिशन जे आहेत, कृषी प्रदर्शन, परवा रचना हे ब-, म-, म्हणजे अपार्टमेंट्स चांगले चांगले कुठे कुठे अवेलेबल होतात, तसं सगळ्या सगळ्या प-, पद्धतीचे आणि सगळ्या ह्याच्यातले एक्झिबिशन आता साताऱ्यामध्ये भरवले जातात आणि प्रतिसाद देखील चांगला मिळत आहे जनतेतनं. तेव्हा ह्या प्रदर्शनाचा देखील आपण सर्वजण जास्त करून शेतकरी वर्ग ह्याचा फायदा घेतील अशी मी अपेक्षा करते. आणि परत एकदा ह्या ज्या उद्देशाने त्यांनी भरवलेलं आहे, ह्या ज्या एक्झिबिशन्स भरवण्यात येतात तेव्हा खूप मेहनत घ्यावी लागते, खूप खर्चिक काम असतं आणि हा पैसा देखील उभं करणं आणि हा हे सगळे मंडप हे ते आपल्याला दिसतात, ह्याच्यात लाखो रुपये जातात. त्याची पर्वा न करता आपण शेतकऱ्यां शेतकरी आपल्याला एवढे देतात. शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि शेतकऱ्यांमुळे आपण आहोत, आपला देश शेतकऱ्यांमुळे आहे. ह्याची जाण ठेवून ह्यांनी कुठ कुठल्याही खर्चामध्ये कमी न करता शेतकऱ्यांना जास्तीत जास्त की कसा फायदा होईल हेच पाहिलेलं आहे. तेव्हा मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करते आणि हे आपल्या शेतकरी वर्ग ह्यांना ह्याचा खूप फायदा होईल अशी अपेक्षा करते आणि मला माहीत आहे की त्यांना देखील हे खूप उपयुक्त होणार आहे. तेव्हा सगळ्यांना परत एकदा धन्यवाद.
राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले यांनी मनोगत व्यक्त केलं.